ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. त्यक्त्वास्त्यज सुरास्थित राजलक्ष्मीं धर्मिष्ठार्य वचसा यदगादरण्यं माया मृगं दयिते स्फितमन्मदावत् वंदे महापुरुषते चरणारविन्दम्. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. तव तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वरः यादृशोऽसि महादेव तादृशाय नमो नमः. विठ्ठल विठ्ठल. राधा मेरी मातु पिता मेरो घनश्याम, इन दोनों के चरणन में मेरा बारंबार प्रणाम. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपीचित चोर प्रभु, जय जय माखन चोर. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, नागेश्वर भगवान की, श्री संत जनार्दन स्वामी महाराज की, श्री संत सावता महाराज की. विठ्ठल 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 विठ्ठल. याजसाठी केला होता अट्टाहास, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्राप्त समयी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग याच्यावत भूतलावर जन्माला आलेल्या प्रत्येक जडजीवांचा उद्धार करण्यासाठी ज्यांनी अवतार घेतला देहू निवासी देहूस्थित श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आम्ही जन्माला आलो, जन्माला आल्यानंतर आम्ही जो अट्टहास केला, जी साधना केली, तो हट तो अट्टहास, ती साधना करून आमच्या जीवनामध्ये आम्हाला काय साध्य प्राप्त झालं याचं वर्णन करणारा अभंग आजच्या या हरिकीर्तनासाठी आपण निवडलं. विठ्ठल विठ्ठल. पाठीमागं उभा असणारे माझे सर्व वडीलधारी मंडळी, तुम्हाला विनंती आहे, जागा असेल तिथं बसून घ्या. का प्रॅक्टिस चालू आहे तुमची माझ्याबरोबर उभं राहण्याची? <laughs> अगदी अर्धा पाऊण तास एक तासच मी सेवा करणार आहे, त्यामुळं सगळ्यांनी जागा असेल तिथं बसून घ्या. आणि हा धर्ममंडप तुमच्यासाठी इकडे अस्ताव्यस्त बसण्यापेक्षा इथं समोर येऊन बसला तर अगदी बरं होईल. सेवेकरिता जो अभंग निवडला तो तुकोबारायांचा आहे आणि किम निमित्तानं निवडला आज आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आज कैलासवासी मारुती विठ्ठल जाधव,
विठ्ठल मारुती,
विठ्ठल मारुती जाधव आज बाबाश्रींना या परिवारातून जाऊन दहा दिवसच परिपूर्ण होत आहे आणि त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त ही सेवा जाधव परिवाराकडून नवे नवे आमच्या भरत काकांकडून माझ्यासारख्या अल्पज्ञानी पामराच्या वाटेला सुपूर्त झाली. आजच्या हरिकीर्तनासाठी सर्वच टाळकरी, गायक, वादक, वारकरी उपस्थित आहे. आमचे मृदुंगाचार्य कुणाल दादा असतील, बाजूचे आमचे तुपे महाराज असतील, आदरणीय आमचे सागरजी महाराज भालेराव असतील, आमचे शंकरजी महाराज आहेत ज्यांनी प्रथमतः अतिशय गोड गळ्याची गोड चाल गायली. आदरणीय गोड गळ्याचे गायक, सांगा नाव काय?
प्रकाश महाराज,
प्रकाशजी महाराज आहेत, विनेकरी बाबा आहेत, आमचे भरत काकांचे बंधुराज आहेत, माझ्या <coughs> संस्थेतल्या विद्यार्थिनी आहे. आज सर्वच जण आपण या दशक्रिया सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आहोत. थोडासा विको वगैरे जास्त होतोय का? अ नाहीच आहे, बरं. आपण सर्वच जण या ठिकाणी उपस्थित, ज्येष्ठ आप्तेष्ट सगळे सोयरे सर्वच जण उपस्थित आहात. आज खरं तर बाबांना जाऊन दहा दिवस परिपूर्ण होत आहेत. ज्याचा ज्याचा जन्म झाला त्याच्यासाठी मृत्यू हा निश्चित आहे. मौत से किसी की क्या रिश्तेदारी है, अरे आज मेरी तो कल तेरी बारी. ठरलेले जावं तर प्रत्येकाला लागणार आहे. भगवान श्रीकृष्ण कन्हैयानं अर्जुनाला सांगितलं होतं, अर्जुना तू यांच्याबरोबर युद्ध कर. पण अर्जुनानं सांगितलं होतं, देवा मी युद्ध करू शकणार नाही. याचं कारण असं आहे की गुरुण हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुं भैक्ष्ममपि हलोके हत्वार्थ कामांस्तु गुरूनिहैव भुंजीय भोगान रुधिरं प्रदिग्धान. देवा, मला ज्यांच्याबरोबर युद्ध करायचंय ते माझे गुरुमह पितामह, त्यामुळे कसा करू मी यांच्याबरोबर युद्ध? पण ऐका बरं, भगवंतानं अर्जुनाला सांगितलं होतं, अर्जुना तो असं समजू नकोस की मी मारल्यानेच हे मरतील. जगामध्ये काही गोष्टी निश्चित असेल अगर अनिश्चित असेल, पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, ज्याचं आयुष्य संपलं त्याला या मृत्यू लोकातून जावं लागणार आहे. कारण जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, वो दिन से निकलना पड़ेगा, वो दिन से निकलना पड़ेगा. आयुष्य संपलं की मग मात्र या मृत्यू लोकातून प्रत्येक जीवाला जावं लागणार आहे. हा मृत्यू लोकाचा नियमच आहे. आणि म्हणून जीवन त्याला म्हटलं जातं. लक्ष देऊन ऐका बरं, ज्या वेळेला तुम्ही आम्ही जीव जन्माला आलो ना, त्यावेळेला आपल्याला श्वास होता पण नाव मात्र नव्हतं. जीवन त्याला म्हटलं जातं. लक्ष द्या, तुम्ही आम्ही जीव ज्या वेळेला जन्माला आलो त्यावेळेला आपल्याला श्वास होता पण नाव नव्हतं, आणि जातो त्यावेळेला श्वास संपलेला असतो पण नाव मात्र असतं. याचं मधलं जे काळ आहे याला खरं तर जीवन असं म्हटलं जातं. आणि म्हणून हे जीवन तुम्हा आम्हाला मिळालंय, पण हे जीवन नेमकं जगायचं कसं हे मात्र आपल्या हातामध्ये आहे बरं. समाजाला हसवत जगायचंय की समाजाला रडवत जगायचंय हे मात्र आपल्या हातात आहे. कबीरजी सांगतात, तुम्ही आम्ही जन्माला येताना आपण रडत होतो, आपल्या येण्यानं मात्र हा सगळा परिवार आनंदी, सगळा परिवार हसत होता. याचं निरीक्षण कबीरजींनी केलं आणि वर्णनच केलं. कबीरा जब हम पैदा होए हम रोये जग हसे. पण कबीरजी सांगतात हे मानवी जीवन जगत असताना एवढं दिव्य जीवन जगा की आपण जाताना हसावं आणि या समाजानं आपल्यासाठी रडावं. आपण गेल्यानंतर लोक म्हणले नाही पाहिजे व्यक्ती जायला पाहिजे होता, नाही. कधी जर आपलं स्मरण झालं तर आपल्यासाठी डोळे भरून येतील, अंतकरण भरून येईल. एवढं दिव्य जीवन जगणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. आणि म्हणून मनुष्य किती दिवस जगला याला अजिबात महत्व नाही, पण तो कसा जगला याला अत्यंत महत्व आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि म्हणून निश्चितपणानं आदरणीय बाबांचं जीवन खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी व्यतीत केलं. खरं तर आमच्या भरत काकांचा फोन आला होता, ताई दशक्रिया विधीच्या निमित्तानं तुमची सेवा आम्हाला अपेक्षित आहे. आणि खरं तर आमचे भरत भाऊ म्हणजे असं व्यक्तिमत्व आहे, मी त्यांच्या तोंडावरच आहे म्हणून कौतुक करते असं नाही बरं.
कधी जरी त्यांची आमची भेट झाली, मी औरंगाबादलाही त्यांच्या घरी जाऊन आले, पण संताप्रती एवढा आदर मान सन्मान अंतकरणातून शुद्ध भावना संताप्रती त्यांच्याकडे आहे. कधी जरी आमची भेट झाली तर कधीच महाराज आजपर्यंत त्यांनी कुठल्याही संताचं असेल पण माझ्याप्रती माझा अनुभव सांगते, कधी बिना दक्षिणेचं पायासुद्धा पडत नाही ते कुठल्या संताच्या. आमच्या आश्रमावरती आले होते. आता जवळपास तीन एकर जमीन मी आश्रमाच्या निर्मितीसाठी घेतली आणि नवीन बांधकामच चालू होतं त्यावेळेला भरत भाऊ आले होते, भरत काका आले होते आमच्या भोकरला. त्याही वेळेला आश्रमासाठी यथाशक्ती त्यांनी त्याही वेळेला आम्हाला दक्षिणा वर्गणी दिली. त्यांच्या यथाशक्तीनं त्यांनी त्याही ठिकाणी दानधर्म केला. असं खूप आगळं वेगळं व्यक्तिमत्व, आम्ही सदैव संपर्कात राहतो. जास्त आमचं काय बोलणं होत नाही, पण स्टेटसच्या माध्यमातून ते नेहमी आमचे कार्यक्रम कुठे आहेत काय आहेत, घर बसले आमच्या कार्यक्रमाचाही आनंद ते घेतात. बरं, खूप चांगलं व्यक्तिमत्व म्हणून मी ज्यांच्याकडे आदरानं बघते आमचे भरत काका आहेत. आणि काकाश्रींच्या माध्यमातून त्यांचा कॉल आला होता, आरतीताई आमचे सासरेबुवांचं दशक्रिया विधी आहे, एवढी सेवा तुम्हाला स्वीकारावी लागेल. त्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे आहे आणि आज दशक्रिया विधी आहे. शास्त्रानं दशक्रिया विधीला अत्यंत महत्त्व दिलं. विधी आणि शास्त्र, हा जो दशक्रिया आहे ना हा विधी आहे. एखाद्या वेळेला प्रसंगावधान आपल्याला विधी बदलता येतो. दशक्रिया जो आहे ना, कधी कधी आपल्याला काही जर आडी अडचणच असेल तर आपण फार झालं तर पाचव्या दिवशी दहावा करू शकतो, तिसऱ्या दिवशी करू शकतो, सातव्या दिवशी करू शकतो. विधी आपल्या बदलता येतो बरं, पण शास्त्र मात्र आपल्याला बदलता येत नाही. तेरावा हे शास्त्र आहे आणि दशक्रिया हा विधी आहे. पण दशक्रिया विधीला शास्त्राने एवढं सुंदर महत्त्व दिलेलं आहे. इंद्राचा पुत्र जयंत होता आणि स्फटिकशिलेवरती चित्रकूटामध्ये राघवेंद्र सरकार आणि जानकी मैया बसलेली असताना राघवजी जानकीच्या केसाला गजरा लावत होते. पण तेवढ्यात तिथं जयंतचा पुत्र, इंद्राचा पुत्र जयंत आला आणि कावळ्याचं रूप परिधान करून जानकीच्या चरणाला चोच मारली. गोस्वामीजी वर्णन करतात की सीता चरणा चोचती भागा, सीता चरणा चोचती भागा, मूढ मंदमती कारण कागा, मूढ मंदमती कारण कागा, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री जय राम जय जय राम.
जय हो. जय जय राम. सीता चरण चोचती भागा, मूढ मंदमती कारण कागा. सीता चरण चोचती भागा, मूढ मंदमती कारण कागा. श्रीराम जय राम जय जय राम. चरणाला चोच मारल्याबरोबर ऐका, चरणातून रक्त वाहू लागलं. राघवेंद्र सरकारच्या लक्षात आलं, जवळ एक काडकी पडलेली होती, उचलली आणि कावळ्याला फेकून मारली. बरं का दादा बाबा काका, कावळ्याचं कधी निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल कावळ्याला एकच बुबुळ आहे बरं, पण ते दोनही डोळ्यामध्ये फिरवतं. राघवेंद्र सरकारला रा राग आला आणि ब्रह्मास्त्र सोडलं आणि शाप दिला त्या कावळ्याला, अरे माझ्यासारख्या परमेश्वराच्या पत्नीवरती जर तुझी वाईट नजर असेल तर जा, शाप आहे माझा तुला, या मृत्यू लोकामध्ये कावळा म्हणून जन्माला येशील, विष्ठा मलमूत्र हेच तू भक्षण करशील. कावळ्यामागे ब्रह्मास्त्र सोडलं, कावळा धावपळ करू लागला, पण कुठेच त्याला थारा मिळेना. वडिलांकडे गेला, इंद्राला सांगितलं माझी रक्षा करा. इंद्रानं सांगितलं देवाचा अपमान केला, अपराध केला, पत्नीचा अपराध केला, आमच्याकडून तुला सुटका नाही. ब्रह्मजीकडे गेला, भगवान शिवाकडे गेला, पण नारदांनी त्याला पाहिलं. नारद देखा विकल जयंता, लागी दया कोमल चिद संता. नारदांनी त्याला पाहिलं आणि सांगितलं व्याकुळ होऊ नको, चिंता करू नको, ज्याचा अपराध केला मगाशी गेला होता ना स्वभाव पाहण्याकरिता, पण आता जा त्याचा राघवाचा प्रभाव पाहण्यासाठी, आता रिकामा जाऊ नको, त्याचं भजन करत जा. मग तो जयंत निघाला, पण रिकामा नाही बरं, म्हणतच निघाला की श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम
जय राम जय जय राम, श्रीराम जय.
भजन करत करत निघाला.
राघवेंद्र सरकारनं पाहिलं आणि शरणच आला. प्रभू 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 मला माफ करा, मी मगाशी आलो होतो तुमचा स्वभाव पाहण्याकरिता, आता आलोय तुमचा प्रभाव पाहण्याकरिता. देवा मी अपराधी, मला माफ करा. भगवंतानं त्यावेळेला विचार केला, अरे आता हा शरणच आला ना प्रभू, मला उशाप द्या. भगवंतानं सांगितलं गेलेला शाप तर आता माघारी घेणार नाही, पण तू शरणाच आला म्हणून उशाप देतो. अरे या मृत्यू लोकामध्ये एखादा जीवात्मा ज्या वेळेला गतप्राण होईल त्यावेळेला त्या व्यक्तीच्या ज्या वेळेला दशक्रिया विधी असेल त्या दशक्रिया विधीच्या दिवशी त्या पिंडाला तू स्पर्श केल्याशिवाय त्या देहाच्या इच्छा परिपूर्ण होणार नाही. हा पुनश्च कावळ्याला दिलेला उशाप आहे. एरवी आपण कावळ्याचा रागराग जरी करत असेल पण आजच्या दिवशी मात्र काकस्पर्शासाठी आपण त्याची वाटच पाहत असतो बरं. पण वाट किती वेळ पाहावी, काय पाहावी यांनाही शास्त्रानं मान्यता दिली बरं. नाहीतर लोक महाराज आमच्यासारख्याला फार परेशान करतात. आतामध्ये एक दहाव्याचं प्रवचन झालं आमच्या भागाकडं, आता डिटेल पत्ता नाही सांगणार, नाही तर आग लावायला तुम्ही तिकडं जाता. अहो काकस्पर्शच होईना, सव्वा तास प्रवचन झालं आणि प्रवचन झालं आणि विधीलाही वेळचा चालू होता. त्या प्रवचनातले लगेच माणसं माझ्याकडं की विधीचे माणसं माझ्याकडं आले, हो ताई आणि एवढे लवकर प्रवचन का बरं संपवलं? अहो म्हणलं किती वेळ झाला, सव्वा तास झाला प्रवचन चालू आहे, त्याच्या आधीपासून तुमचा विधी. म्हणजे आम्ही हात जोडून एक तास झाला, म्हणले अजून कावळा शिवला नाही. म्हणलं आता कावळा शिवला नाही त्याला कीर्तनकार करणार काय? आता आम्हाला इथून पुढं महाराज लोकांना संघ कावळे घेऊन फिरावं लागेल, नाही शिवले तुमच्या वतीचे तर आमच्या वतीचे सोडावं लागेल. खरं तर शास्त्रानं जरी मान्यता.